अर्धापूर शहरातील डॉक्टर आंबेडकरनगर येथील प्रज्ञा बुद्ध विहार येथे कल्पना सुभाष काटकांबळे यांच्यातर्फे बुद्धमूर्ती दान कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रज्ञा बुद्ध विहार, डॉक्टर आंबेडकर नगर, अर्धापूर येथे स्मृतिशेष सकुबाई दत्ता कांबळे अर्धापूरकर यांच्या स्मरणार्थ नांदेड येथील कल्पना सुभाष काटकांबळे यांच्यातर्फे बुद्धमूर्ती दान कार्यक्रम आज रोजी सायंकाळी संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाला अर्धापूर शहराचे माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि सर्व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदरच्या या कार्यक्रमाबद्दल ज्येष्ठ समाजसेवक सुभाष काटकांबळे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे आज सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान डॉक्टर आंबेडकर नगर येथील प्रज्ञा बुद्ध विहार समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरच्या या कार्यक्रमाबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत काटकांबळे.
सुभाष काटकांबळे, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड. माझ्या मामे आणि सासूबाई स्मृतिशेष सकुबाई दत्ता कांबळे अर्धापूरकर यांच्या स्मरणार्थ मी तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती प्रज्ञा बौद्ध विहार, डॉक्टर आंबेडकर नगर, अर्धापूर या ठिकाणी दान केलेली आहे. या निमित्त या कार्यक्रमासाठी या अर्धापूर नगरपालिका नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी माननीय प्रवीणजी देशमुख साहेब, माजी नगराध्यक्ष नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे सर, माजी नगरसेवक व्यंकटराव राऊत सर, पत्रकार संघाचे अ, जे तालुका अध्यक्ष गुणवंत वीरकर आणि मेटकर पत्रकार साहेब आणि सर्व आमचे नांदेडवाले सर्व नातेवाईक. या ठिकाणी आमची एक इच्छा होती, कारण माझ्या हे सासरवाडी आहे आणि मामाचं घर आहे. या ठिकाणी हे विहारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या प्रयत्नातून एवढं भव्य दिव्य तालुक्याच्या ठिकाणी हे विहार उभं आहे, पण या ठिकाणी मूर्ती बसत नव्हती. मला वाटलं की या निमित्तानं आपण आपल्या अ, सासूबाईच्या मामीच्या स्मरणात या ठिकाणी आम्ही हे दान केलेले आहे. दान यांनी स्वीकारल्या परवानगी दिली सर्व इथल्या नेते, त्याच्याबद्दल मी त्यांचे काटकांबळे परिवाराचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पूजनीय भदंत यम सत्यपाल महाथेरो, बावरेनगर, नांदेड यांनी सुद्धा भिक्खू संघासह या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी त्यांना सुद्धा याचना करतो की त्यांची उपस्थिती या ठिकाणी राहिले राहिलेली आहे. आणि काटकांबळे परिवाराच्या वतीनं आपण या ठिकाणी पवित्र असं जे काही खीरदान आहे, हे खीरदान या ठिकाणी आम्ही ठेवण्यात आले आहे. या भागाचे लोकप्रिय नगरसेवक आमचे मोठे बंधू सोनाजीदादा सौदे यांनी सुद्धा त्यांच्या जे पप्पू नावाचा जे मुलगा कालवत झाला त्यांच्यावरती सुद्धा या ठिकाणी भोजनदान ठेवलेलं आहे. सर्वांनी या भोजनदानाचा लाभ घ्यावाची या ठिकाणी अ, विनंती करतो. आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंती तमाम अर्धा अर्धापूरवासियांना माझ्या परिवाराच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.